वेदगंगे काठाला गारटी गावाला मुळे महाराज, आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपानी भरल्या ती ताट, अकोळ गावात वाजली गाठ, वेळच्या वेळी मेंढ्या राखीत, मुरकंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ हे दोघे बंधू, जेवीत होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक गौरदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुका महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळोमा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. तुर्बानाथाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने. बसा.